करा देश घडवा, मतदान करा देश घडवा. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. सोडा सर्व काम, चला करू मतदान. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. आपले मत आपले भविष्य, माझे मत माझे भविष्य. तुमचे मत तुमचा अधिकार. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. वृद्ध असो वा जवान, सर्वजण करा मतदान. आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. मतदार राजा ठेव कर्तृत्वाचे दान, लोकशाहीसाठी कर मतदान.
महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक 20 तारखेला आता जाहीर झालेली आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने महानगरपालिकेमार्फत लोकांमध्ये, नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी व 20 तारखेला सर्व नागरिकांनी मतदानासाठी बाहेर यावं आणि आपला मतदानाचा जो प्रबळ अधिकार आहे तो गाजवावा, यासाठी आपण ही बाईक रॅली पण विभाग परिमंडळ 1 विभागाअंतर्गत बेलापूर विभागामार्फत हे बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आज
विधानसभा निवडणूक 2024च्या मतदान 20 नोव्हेंबर रोजी आहे, तर त्यामध्ये जे तरुण मतदार किंवा इतर जे आपल्या विभागातील महानगरपालिकेतील मतदान आहे यांनी जास्तीत जास्त येऊन मतदान करावं यासाठी महानगरपालिकेचे माननीय आयुक्त आणि इतर आमचे वरिष्ठ साहेब पोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तरुणांमध्ये प्रामुख्याने आणि इतरही जनतेने मतदान करावं यासाठी जनजागृतीची ही बाईक रॅली काढण्यात आलेली आहे.